तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया वेंगुर्ल्याच्या कुमारी कमल तथा माई पंडित यांनी लिहिलेली आठवण, फुलला गुरुस्मृतीचा हा रम्य सोनचाफा या शीर्षकांतर्गत या आठवणीचा भाग सातवा. मी एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये पावसला असताना अप्पांचे प्राणशिष्य स्वामी सत्यदेवानंद हेही एक वर्षभर पावसला होते. अप्पांचा त्यांच्यावर फार जीव. मुख्यतः अप्पांनी त्यांच्यासाठी तपोवन बांधलं होतं. स्वामी सत्यदेवांना अप्पा स्वतःच्या जेवणापूर्वी थोडा वेळ अगोदर गादीवर बसून दर्शन देत. त्यांच्यासाठी साधारण दुपारी बारा वाजता दर्शनाची वेळ ठरलेली असे. एखाद दिवशी स्वामी सत्यदेवांना तपोवनातून यावयास उशीर झाला म्हणजे अप्पा इथं कासावीस होत. ते आतील सेवकाजवळ सारखी चौकशी करीत, स्वामी अजून कसे आले नाहीत? जसं नरेंद्राची बरेच दिवस भेट झाली नाही म्हणजे रामकृष्ण अगदी व्याकुळ होत असत, त्याचप्रमाणे स्वामीजींची वेळेवर भेट झाली नाही की अप्पांचा जीव खालीवर होई. एकदा बाबूराव देसाईंकडून अप्पांच्या खूप जुन्या आठवणी ऐकावयास मिळाल्या. ते म्हणाले, स्वामी सत्यदेवानंदांनी प्रथम भेटीच्या पूर्वी म्हणजे एकोणीसशे सहासष्ट साली अप्पांना संस्कृतमधून पत्र लिहिलं होतं. त्यांचं हस्ताक्षर पाहून ते इतके खुश झाले की त्यांचं पत्र सर्वांना दाखवून ते म्हणाले की ह्या मुलाचं अक्षर पहा किती वळणदार आहे. पुढे बाबूराव असंही म्हणाले, स्वामी सत्यदेवानंदांना प्रथम पाहिल्याबरोबर अप्पा काही वेळ समाधीत मग्न झाले होते. रामकृष्णांनी नरेंद्राला प्रथम पाहताच त्यांचीही अशीच अवस्था झाली होती. स्वामी सत्यदेवानंद खोलीतून बाहेर गेल्यावर अप्पा बाबूरावांना हात वर करून म्हणाले, हा मुलगा तीन वर्ष माझ्याजवळ राहील तर खूप खूप मोठा होईल. अशा रीतीनं स्वामी सत्यदेवानंदांची पारमार्थिक योग्यता एका क्षणातच ओळखून अप्पांनी आपला आध्यात्मिक वारसा त्यांच्याकडं सोपवण्याची खूणगाठ बांधली.
अप्पांची रामकृष्ण परमहंसांवर गाढ श्रद्धा होती. किंबहुना आप्पा हेच रामकृष्ण परमहंस होते. रामकृष्ण आणि आप्पा यांच्या निकटच्या संबंधांची प्रचिती अनेक साधकांना आली आहे. समाधी घेण्यापूर्वी काही दिवस अगोदर एके रात्री आप्पा स्वमुखानं असं म्हणाले होते, मी राम आहे, मी कृष्ण आहे, मी रामकृष्ण परमहंस आहे. असं स्पष्ट सांगून त्यांनी रामकृष्णांशी एकरूपता दर्शवली होती. एकदा देसायांची दोन वर्षांची नात बेलूरच्या मठात आपल्या आईवडिलांबरोबर गेली असता रामकृष्णांचा पुतळा पाहून एकदम हे आमचे आप्पा असं म्हणाल्याचं माझ्या ऐकिवात आहे. रामकृष्णांनी आपल्या शिष्यांना समाधी काळाच्या पूर्वी असं सांगितलं होतं, मी दोनशे वर्षांनी पुन्हा अवतरणार आहे. परंतु शंभर वर्षांच्या आतच अप्पांच्या रूपात श्री रामकृष्ण प्रकट झाले हे कोणीही नाकबूल करणार नाही. अप्पांकडे येणारे बहुसंख्य भक्त रामकृष्णांचेच उपासक असावयाचे. वेंगुर्ल्याच्या कुमारी कमल तथा माई पंडित यांनी लिहिलेल्या फुलला गुरुस्मृतीचा रम्य सोनचाफा या आठवणीचा हा होता भाग सातवा. उद्याच्या भागात आपण याचा आठवा भाग ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.